मित्रांनो, आजचं मैदान झालं पुसेगावचं हिंद केसरीचं, ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान आणि त्या मैदानाचा एक नंबरचा मानकरी, सगळ्यांचा लाडका, महिला वर्ग असतील तसेच लहान मुलं किंवा जुनी जाणती लोक असतील, सगळ्यांना वेड लावणारा बकासूर आज एक नंबर झालाय आणि बकासूरचं मालक आज आहे ते. आज बऱ्याच दिवसातून तुम्ही आज माझ्या बाईटमध्ये गावला मोबाईल मामा असतात.
मी कधीच बाईट देत नाही.
आज काय सांगचाल, आज ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान?
आज ओरिजिनल हिंद केसरी लय स्वप्न होतं. लय माणसांनी आतापर्यंत लय जणांनी ट्रोल केला आम्हाला. आता कमीत कमी एवढं सहा किती 4-5 मैदान आहे ना, पण थोडा आमची मार खात होतो, त्यामुळे लय जणांनी आतापर्यंत लय लय ट्रोल केला आम्हाला आतापर्यंत, बाबा बैल तुमचं हे झालं ते झालं, पण आज आमच्या बैलाने करून दाखवलं. लय लय समाधान.
आता ही नियोजन आहे ना, कुणालाच कळायला नव्हती गोडचा सर्जा आणि बकासूर शेवटपर्यंत.
हे आमचे मामा आहेत मास्टर माइंड संतोष शेठ साळुंकी. मास्टर माइंड मी विशेष घ्यायचा नाही त्यांचा, ते कोणाला कळून बी देत नाही, काय नाही. आम्हाला माहित नव्हतं लास्ट पर्यंत मग हे पायरा कोणासोबत आहे काय, त्यांनीच मामाच बघतात सगळं, आम्हाला फक्त सांगतात जा घेऊन, आम्ही घेऊन आलो.
आता आज कितवा हिंद केसरीचा मान बकासूरनं कितवा मिळाला?
आता 10 झाला, मी 10 वेळा हिंद केसरी झाला, ते पण पहिले एक नंबर करून, असं नाही आम्ही बाबा 2 नंबर 3 नंबर करून असं नाही, एक नंबर करून 10 वेळा हिंद केसरी बैल झाला. आता आमच्या बैलांनी काय जरी नाही ना केलं तरी आम्हाला समाधान आहे.
बघा मित्रांनो, पब्लिकचं प्रेम बघा, सगळ्यांचं प्रेम. आज शेट पण आहेत ती, शेट आलेत लय दिवसात. शेट आज लय दिवसात तुम्ही मैदानात आला, आज ओरिजिनल हिंद केसरीचं मैदान आणि आज एक नंबरचा मान मिळवला, आज काय प्रतिक्रिया येत्या?
प्रथमतः सेवागिरी महाराजांच्या चरणी नतमस्तक होऊन या बैलगाडी क्षेत्रामध्ये जे पुसेगावचं मैदान होते तो मैदान महाराष्ट्रामध्ये एक हिंद केसरी म्हणून संबोधला जातो आणि ह्या मैदानाची जवळपास वर्षभर सर्व शेतकरी, बैल मालक, बैल चालक, प्रेक्षक वर्ग आतुरतेने वाट बघत असतात आणि ह्या मैदानामध्ये आमच्या देव बकासूरने एक नंबर केला त्याचा सार्थक आम्हाला. मग त्या बैलाबद्दल बोलायचं झालं तर तो बैल एक देवच आहे आणि तो बैल मोहिलचा पण नसून, मामाचा नसून, आमचा नसून तमाम महाराष्ट्राच्या जनतेचा बैल आहे.
शेट मित्रांनो चांगले बोलले. शेट एक प्रश्न विचारतो, शेट आपल्या दावणीला कायम एक नंबरची बैल होऊन गेली, छोटा लक्ष असेल किंवा आता हा बकासूर आहे, कायम एक नंबरातली बैल आपल्या दावणीला असतात, काय सांगायचं?
बैलगाडी क्षेत्रामध्ये आहे ना, ज्यावेळी एखादा बैल मालक उतरतो त्या मालकाने कधीही बैलावरती किंवा आपल्या स्वभावावरती रागीटपणा किंवा द्वेष दाखवू नये. बैल हा कोणत्याही मालकाच्या दावणीला होऊ शकतो, कारण जितकं तुम्ही संयमाने आणि शांतपणे खेळाल तितकं तुम्हाला देव भरभरून देत असतो. तसंच या बकासूरबद्दल झाला तर मी थोडक्यात सांगेल, ह्या बकासूरला म्हणजे मी काय कोणाला नाव ठेवत नाही, खूप हिनवलं गेलं. ज्यावेळी माझा करार झाला मामांबरोबर, करार बोलण्यापेक्षा मामांचा आणि आमचा संबंध घरचं झाले. मामा बोलले, शेठ मला बैल बाबा तुम्हाला द्यायचा आहे. आणि ज्यावेळी बैल करार झाला आणि दुसऱ्या दिवशी मैदानाला आम्ही गेलो, अक्षरशः त्या बैलाला आम्ही 30,000 रुपये वायदी दिली. मी वायदी घेणारा मी दोष देत नाही, पण कोणाच्याही बैलाला तुम्ही कमी लेखू नका, कारण तो नंदी आहे. आज कुठलाही बैल जो गावठी म्हणून, आता त्या बैलाला गावठीच बोलतात, गावठी म्हणून संबोधलं गेला, आज तो महाराष्ट्राच्या गळ्याचा ताईत बनला आहे.
मित्रांनो, शेटने सांगितलं गावठी बैलांचा देव म्हणलं पाहिजे, सगळ्यांनीच त्याला एक उपमाच दिली बकासूरला, गावठी बैलाचा देव. त्याच्यामुळे आज गावठी बैलांना जीवदान भेटले आणि सर्वसामान्य शेतकऱ्यांना चांगले दिवस आले. तर शेट असाच बकासूर आपल्याला गुलाला ठेवल आणि ही जी पब्लिक त्याच्यावर प्रेम करते त्याचं असंच प्रेम वाढत राहील. धन्यवाद.
आज काय एक नंबर केला. वडकीच्या मैदानाला सगळ्यांना वाटलेलं ही गाडी पाळणार नाही, बरं आज ते करून दाखवलं. आणि मी कमेंट वाचत होतो नाही का, सगळे म्हणत होते बकासूर संपला, हे झालं ते झालं, तो नाही संपणार लगेच.
आज जी
आणि बोलावं तेवढं कमीच आहे आज.
तर मित्रांनो, ही सगळी त्याची साखर आहे ती आज सगळे खुश आहे, है ना? तुम्ही कायम बकासूर सोबत मला दिसता. आता बकासूरला आपण शुभेच्छा देऊया आणि ह्यांचं दोन शब्द घेऊया. आज तुम्ही बोलत नाही का तुम्ही?
विचारा की काहीतरी, मग सांगतो.
काय आज आनंद काय आहे?
आनंद खूप आहे.
हा.
गगनात मावा, आनंद गगनात मावा आमच्या.
हा.
आज सगळं प्याडलं बैलाने.
आणि हक्क आहे ना आम्हाला, जे म्हणजे नाही का कमेंट विमेंट करत होते ना, ते सगळं बैलांनी आज फेडलं.
आमच्या
आणि आज आहे ना,
चालतंय मित्रांनो.
चुकीमुळे त्या दिवशी बैल राहिला नाही.
आज नाही का सगळी म्हणत होते आम्ही यो आणलाय तो आणलाय, मुलुक मैदानी तोप आणले, बरं आम्ही देव आणलेला आणि देवाच्या नगरीत देवाने एक नंबर केला.
बघा मित्रांनो, बकासूरला देव म्हणून संबोधलं जातं, त्यामुळे सगळ्या प्रेक्षकांच्या घरात त्यानं जागा केलेली आहे, मनात जागा केलेली आहे. असंच
तो इथे हिंद केसरी, जो महाराजांच्या मनात तो इथे हिंद केसरी होणार.
महाराजांच्या मनातला हिंद केसरी त्यांनी सांगितलं, त्याला आपण शुभेच्छा देऊया.